पौष अमावास्याचे मनोकामनापूर्तीसाठी उपाय भगवान शिव यांना पंचामृत खूप आवडते पौष अमावस्याच्या दिवशी तुमची कामे आटोपल्यानंतर गंगाजल असलेल्या पाण्याने स्नान करा विधीनुसार भगवान शिवाची पूजा करा पंचामृताने भगवान शिवाला अभिषेक करा असे केल्याने वैवाहिक जीवनात आनंद मिळतो त्यासोबतच तुमची इच्छाही पूर्ण होतात पौष अमावस्याला शिवलिंगावर तूप आणि मध अर्पण केल्याने राहुदोषापासून मुक्तता मिळते ह्या दोन्ही गोष्टी अत्यंत प्रभावशाली मानल्या जातात आणि व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यास मदत करतात शिवलिंगाला ह्या दोन्ही वस्तू अर्पण केल्याने कुटुंबात शांती निर्माण होते अमावस्याला राहुदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी शिवलिंगावर काळे तीळ विशेषतः अर्पण केले जातात काळे तीळ राहूचे दुष्परिणाम शांत करतात आणि जीवनात समृद्धी आणतात असे मानले जाते राहूमुळे प्रगतीमध्ये येणारे अडथळेही दूर होऊ लागतात आणि यश मिळते शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी अमावस्याचा दिवस खूप शुभ मानला जातो ह्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावे आणि शनीचा मंत्र ओम श शनेश्वराय नम चा जप करा पौष अमावस्येच्या दिवशी शनी मंदिरात नक्की भेट द्या आणि शनीच्या शनिदेवाच्या मूर्तीला मोहरीचे तेल किंवा तिळाचे तेल अर्पण करा ह्यामुळे शनीच्या दुष्परिणामापासून आराम मिळतो पौष महिना खूप पुण्यपूर्ण आणि फलदायी मानला जातो पौष अमावस्याला शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनिसूत्रासोबत दशरथाने लिहिलेले शनिसूत्र पाठ करावे या दिवशी हनुमान मंदिरात जाऊन शनिदेवाची कृपा प्राप्त होते ह्या दिवशी गरिबांना काळे तीळ आणि मुहुरीचे तेल दान करा या दिवशी चुकूनही मांसाहारी पदार्थ किंवा मद्यपान करू नका जर तुमच्या घराजवळ कुठेतरी शमीचे झाड असेल तर पाणी मोहरीचे तेल काळे तीळ गूळ इत्यादी अर्पण करून त्याची पूजा करा ह्या दिवशी शनिदेवाच्या प्रतिमेसमोर यंत्रासमोर किंवा मूर्तीसमोर शनी मंत्र किंवा चालीसा पठण करावे अमावस्येच्या दिवशी संपूर्ण उडीत लोखंड तेल तीळ पुष्कराज रत्न आणि काळे कपडे दान करणे खूप चांगले आहे दिवशी शुभ घरी आणून पूजा केल्याने जीवनात आनंद शांती आणि समृद्धी येते शनीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी सातमुखी रुद्राक्ष धारण करणे फायदेशीर आहे भगवान शंकर हे शनिदेवाचे गुरु मानले जातात म्हणून जे लोक ह्या दिवशी भगवान शिवाची पूजा करतात आणि शिवलिंगावर तिळाचे पाणी अर्पण करतात त्यांना शनीदेवाचा आशीर्वाद मिळतो पौष अमावस्येच्या दिवशी घराच्या ईशान्य तुपाचा दिवा लावा लक्षात ठेवा की हा दिवा सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत जळत राहिला पाहिजे अमावस्येच्या दिवशी केशर आणि दोन लवंगा टाकून तुपाचा दिवा लावल्याने देवी लक्ष्मीला प्रसन्न होण्यास आणि आर्थिक समस्यापासून मुक्तता मिळते घरात शांती आनंद टिकून ठेवण्यासाठी अमावस्येच्या दिवशी गायीची सेवा करावी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सकाळी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा या दिवशी चुकूनही प्राण्यांना त्रास देऊ नये संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावा आणि परिक्रमा करा तुमची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी ह्या दिवशी तुळशीच्या माळाचा वापर करून गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा तसेच तुमच्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी पाण्यात मीठ मिसळा आणि घर पुसून टाका किंवा स्वच्छ करा पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो म्हणून या दिवशी दान आणि श्राद्धविधी करून पूर्वजांना प्रसन्न करता येते म्हणून गरिबांना कपडे फळे इत्यादी दान करा सूर्यास्तानंतर मोहळीच्या तेलात काळे तीळ घालून दक्षिणेकडे दिवा लावा या दिवशी पितृसूत्र आणि पितृ कवचचे पठण केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळवू शकतात पौष अमावस्याच्या दिवशी विशेष तिथीला काही उपायांच्या मदतीने पितृदोष आणि दोषापासून आराम मिळू शकतो म्हणून या दिवशी पूर्ण भक्तीने भगवान शिवाची पूजा करा पौष अमावस्याला ब्राह्मणांना जेवण देऊन आणि तर्पण अर्पण केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद कुटुंबातील सदस्यांवर राहतात पौष अमावस्येच्या दिवशी लोक पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात त्यांच्या पूर्वजांना प्रार्थना करतात आणि गरिबांना दान करतात स्नान आणि दान केल्यानंतर लोक विधीनुसार जगाचे तारणहार भगवान विष्णूची पूजा करतात अमावस्याला स्नान आणि दान केल्याने सौभाग्य प्राप्त होते असे मानले जाते पूर्वजांना सुख आणि समृद्धीसह मोक्ष मिळतो अमावस्येच्या दिवशी उपवास केल्याने त्रास आणि समस्यांपासून मुक्तता मिळते अमावस्येच्या दिवशी सकाळी नदी किंवा तलावात स्नान करा नंतर पिठाचे गोळे बनवा आणि ते माशांना खायला द्या हे तुमच्या जीवनातील समस्या दूर करण्यास मदत करू शकते अमावस्याला भुकेल्या प्राण्यांना अन्न देणे ही एक पुण्यकर्म आहे या दिवशी कावळा कुत्रा गाय इत्यादींना खाऊ घाला असे मानले जाते की जर जा त्या प्राणींनी अन्नसेवन केले तर पूर्वज तृप्त होतात ते आशीर्वाद देतात अमाहस्येच्या दिवशी कालसर्प दोषापासून मुक्तता मिळवण्यासाठी उपाय देखील केले जातात या दिवशी चांदीच्या नागाची पूजा करा आणि त्यांना वाहत्या पाण्यात बुडवा आंघोळ केल्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी अर्पण करणे त्यात लाल फुले लाल चंदन घालून सूर्यदेवाला अर्पण करणे खूप चांगले मानले जाते तर अमावस्येच्या दिवशी दान करणे खूप महत्वाचे मानले जाते त्यामुळे पूर्वजांना मोक्ष मिळतो म्हणून ह्या दिवशी गरीब आणि असहाय्य लोकांना दान करायला विसरू नका श्रद्धेनुसार पितृदोषाने ग्रस्त असलेल्या व्यक्तीने पौष महिन्यातील अमावस्येला उपवास करावा आणि आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी दान करावे हर हर महादेव श्री शिवाय नमस्तुप्यम तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा